अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, महाशिवरात्रीचा सण जवळ आला आहे. महाशिवरात्रीला शिवलिंगाच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे. या दिवशी शिवलिंगावर आपण काही वस्तू अर्पण केल्यास भोलेनाथ प्रसन्न होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर मंडळींनो, आपणास ह्याचबद्दल आजचा व्हिडिओ जाणून घ्यायचा आहे की आपल्याला महादेवाच्या पिंडीवरती महाशिवरात्रीच्या दिवशी कुठल्या वस्तू अर्पण केल्याने काय फायदा होतो किंवा कुठलं पुण्य प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्याला महाशिवरात्रीला या वस्तू अर्पण केल्याने आपल्या सर्व मनोकामना तर पूर्ण होणारच आहे, पण आपल्या आयुष्यात जे काही अठरा विश्व दारिद्र्य असेल ते सुद्धा दूर होऊन सर्व संकट, त्रास, अडचणी दूर होऊन नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये लक्ष्मी प्राप्तीचा योग येऊ शकतो. तर नक्कीच याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, माघ कृष्ण चतुर्दशीस महाशिवरात्र म्हणतात. तसे पाहिले तर प्रत्येक महिन्यातील कृष्ण चतुर्दशी ही शिवरात्र असते, पण माघ कृष्ण पक्षातील शिवरात्र ही महत्त्वाची मानली जाते. हा दिवस भगवान शंकरांच्या उपासनेचा मानला जातो. या दिवशी उपवास करायचा असतो आणि प्रत्येक घरामध्ये, कुटुंबामध्ये उपवास हा केलाच जातो. त्याचबरोबर आपल्याला लघुरुद्र असेल, महारुद्र असेल किंवा शिवमहिम्न स्तोत्र असेल हे सर्व पठण करून आपला अभिषेक देखील करायचा असतो आणि विविध प्रकारची ज्या वस्तू आहेत त्या देखील अर्पण करायच्या असतात. तर त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी म्हणजे येत्या बुधवारी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी आपल्याला माहिती असेल की भगवान शिव आणि माता पार्वतीचा शुभविवाह या दिवशी झाला होता, अशी धार्मिक मान्यता आहे. तेव्हापासून हा उत्सव महाशिवरात्री या नावाने प्रचलित झाला आणि शिवभक्तांसाठी मोठा उत्सव बनला. यावर्षी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे महाशिवरात्र हा सण येत्या बुधवारी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी आहे. या दिवशी लोक भगवान शंकरांच्या उपासनेत तल्लीन राहतात. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी महाशिवरात्री दिवस हा वर्षातील सर्वोत्तम दिवस मानला जातो. या दिवशी जे काही भक्त भोलेनाथाची खऱ्या भक्तीने पूजा करतात, भगवान शिव त्यांच्यावर प्रसन्न होऊन त्यांच्या सर्व मनोकामना देखील पूर्ण करतात. महाशिवरात्री दिवशी भगवान शंकरांची कृपा मिळवायची असेल तर या दिवशी शिवलिंगाची पूजा करणे उत्तम मानले जाते. यासोबतच महाशिवरात्री दिवशी शिवलिंगावर भोलेनाथाला प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण केल्यास mahadev तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात आणि अडचणी, संकट, त्रास देखील दूर करतात. पूजेच्या पद्धतीनुसार शिवलिंगाला काय अर्पण केलं जावं ते आता आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम आहे ते म्हणजेच बेलपत्र. शास्त्रात बेलपत्राशिवाय शिवलिंगाची पूजा करणे अपूर्ण मानले गेले आहे. शिवलिंग पूजेच्या वेळी सर्व साहित्य अर्पण केले आणि केवळ बेलपत्र जर आपण अर्पण करायचं राहील राहून गेलं किंवा विसरलो तर नक्कीच पूजेचे फळ आपल्याला पूर्ण मिळत नाही. महाशिवरात्री दिवशी शिवलिंगावर बेलपत्र अवश्य अर्पण करा. असे केल्याने तुमच्यावर महादेवाची कृपा होईल.
दुसरं आहे ते म्हणजेच धोत्रा. धोत्र्याचं फूल असेल किंवा फळ असेल. महाशिवरात्री दिवशी या तुम्ही शिवलिंगाची पूजा करत असाल किंवा जलाभिषेक करत असाल तर भगवान शंकराला धोत्रा अवश्य अर्पण करा. शिवलिंगाला धोत्रा अर्पण केल्याने भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि शाश्वत पुण्य प्राप्त होते, तसे मनाला शांती देखील मिळते. नंतरच आहे भस्म. भगवान शिव आपल्या अंगावर भस्म लावतात असे पुराणात सांगितले आहे. त्यामुळे महाशिवरात्रीला पूजा करताना शिवलिंगावर भस्म नक्की अर्पण करा. त्यानंतरच आहे चंदन. शिवलिंग पूजेच्या वेळी भगवान शंकराला चंदनाची पेस्ट लावून तिलक लावण्याची देखील परंपरा आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला माहिती असेल की जे लोक शिवलिंगावर चंदनात तिलक लावतात त्यांच्या घरात सदैव सुख समृद्धी नांदते आणि महादेवांच्या आशीर्वादाचा वर्षाव देखील होत असतो. त्यानंतर आहे गंगाजल. महाशिवरात्रीला शिवलिंगाचा जलाभिषेक करण्यासाठी गंगाजलाचा वापर करावा. असे केल्याने भगवान भोलेनाथ सर्व वाईट गोष्टी दूर करतील आणि शिवलिंगावर गंगाजल अर्पण केल्याने मोक्षप्राप्ती देखील होत असते. पूजेच्या पद्धतीनुसार आपण जर शिवलिंगावर मध अर्पण केलं किंवा मधाने अभिषेक केला तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये संपत्ती, धनसंपत्ती, सुख समृद्धी वाढत असते. त्यानंतर आहे तूप. शिवलिंगावर गाईचे तूप अर्पण केल्याने वंशवृद्धी होते असे मानले जाते. महाशिवरात्री दिवशी शिवलिंगावर तूप अर्पण केल्याने तुमच्या कुटुंबात सुख समृद्धी येऊ शकते. त्यानंतर आहे शमीची पाने. शिवलिंगावर बेलपत्रासारखीच आपण जर शमीची पाने अर्पण केली तर नक्कीच भोलेनाथ प्रसन्न होतात आणि शिवलिंग पूजेच्या वेळी शमीची पाने अर्पण केल्यास mahadev तुमचे सर्व संकट देखील दूर करतात. त्याचबरोबर अजून काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला अर्पण करायच्या आहेत, ते म्हणजे शिवलिंगावर जर आपण कच्चे तांदूळ चढवले तर धनसंपत्तीची प्राप्ती होते. तीळ चढवल्याने आपल्याला समस्त जे काही पाप आहे त्यांचा नाश होतो. त्यानंतर आहे जवस. जवस जर आपण अर्पण केलं तर खूप दिवसापासून सुरू असलेली जी काही आपली अडचणी, त्रास, संकट आहे ते देखील दूर होतं. त्यानंतर आहे जर आपण शिवलिंगावर गहू चढवले तर नक्कीच सुयोग्य पुत्रप्राप्ती होते. आणि त्यानंतर आहे म्हणजेच उसाचा रस. उसाचा रस हा जो तोडगा आहे किंवा हे जे अर्पण करणे आहे ते लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा सुख समृद्धीसाठी खूप महत्त्वाचा तोडगा मानला जातो. खूप लोक महादेवाच्या मंदिरात किंवा घरात नक्की या दिवशी महाशिवरात्री दिवशी उसाचा रस हे अर्पण करतातच आणि त्याने अभिषेक देखील करतात. याने लक्ष्मी प्राप्ती होते, धनलक्ष्मी प्राप्ती होते, कटकट, भांडणे, त्रास यातून देखील मुक्ती होते. शत्रूचा त्रास असेल तर नक्कीच प्रत्येक गोष्टीत आपल्याला यश मिळवायचं आहे आणि शत्रूचा त्रास देखील कमी करायचा आहे तर नक्कीच तिळाचं तेल अर्पण करावं, त्याने अभिषेक करावा. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या घरामध्ये सुयोग्य वधूवर आहेत, ज्यांचे लग्न जमत नाही आहेत, तर त्या लग्न जमण्यासाठी हळदीचा लेप अर्पण करायचा आहे. आता घरातली जी काही खायची हळद आहे, जेवणातली ती हळद अर्पण करायची नाही, तर बाहेरून एक हळकुंड, दोन हळकुंड आणायच्या, त्या पाण्यामध्ये उकळायच्या आणि त्याचा लेप किंवा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सुख मिळवण्यासाठी तुपाचा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गाईचं तुपाचा अभिषेक करायचा आहे. त्याच्यासोबतच बेलपान, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ आहे, इतर वस्तू आहेत, पांढरी फुलं आहेत, ह्या देखील अर्पण करायच्या आहेत.
नक्कीच दीर्घायुष्य प्राप्त व्हा व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच दूध अर्पण करावं, ते पण कच्चं आणि गार दूध, कच्चं गाईचं दूध असावं. त्यानंतर आहे ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं पितृदोष. जर तुमच्या कुंडलीत पितृदोष सांगितला असेल तर नक्कीच पितृदोष दूर होण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काळे तीळ अर्पण करायचे असतात. भगवान शिवांच्या पिंडीवर महाशिवरात्रीला किंवा सोमवारी तुम्ही जर काळे तीळ अर्पण केले तर नक्कीच तुमच्या कुंडलीत जो काही पितृदोष आहे, प्रखर पितृदोष, तो देखील दूर होण्यास मदत होते. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की आपल्याला महाशिवरात्रीला कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत जे महादेवांना प्रिय आहेत आणि त्या वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहेत. तसं पाहायला गेलं तर आपण एक लोटा पाणी जरी अर्पण केलं तरीसुद्धा भगवान भोलेनाथ हे प्रसन्न होतात, कारण की ते भोळे आहेत त्याच्यामुळे ते लवकर प्रसन्न होतात. त्यामुळे यापैकी कुठल्याही वस्तू जर यथाशक्ती मिळाल्या तर नक्की त्याने अभिषेक करा, अर्पण करा, नक्कीच तुम्हाला त्याची फळप्राप्ती ही होणारच आहे. पण नक्कीच अजून एक सांगू इच्छिते इथे मी की महाशिवरात्रीला महादेवाच्या मंदिरात जर जाणं शक्य नसेल, कारण की महाशिवरात्रीला महादेवांच्या मंदिरात खूप जास्त प्रमाणात गर्दी असेल. रात्री म्हणजे आदल्या दिवशी रात्री बारा वाजल्यापासून जी गर्दी सुरू होते ती आपली नंतर दोन दिवस गर्दी चालूच असते आणि दीड दोन तास तीन तास रांगेमध्ये उभं राहून जर आपल्याला योग्य जसं दर्शन होत नसेल मनापास मनासारखं, तर नक्कीच मी सांगू इच्छिते, सगळ्यांना विनंती करेल की घरामध्ये आपल्या मंदिरात देवघरात महादेवांचं शिवलिंग आहे, पिंड आहे, त्यावरती मनोभावे श्रद्धेने तुम्ही हा सगळा जलाभिषेक करा, पूजा अर्चा करा, सगळ्या गोष्टी करा, नामस्तोत्र पठण करा, रुद्रा रुद्र असेल किंवा लघुरुद्र असेल, शिवमहिम्न स्तोत्र असेल, हे पठण करा आणि त्या सेवा नक्कीच mahadev स्वीकार करतील आणि तुमच्या सर्व अडचणी, संकट, त्रास दूर करतील आणि अठरा विश्व जे काही दारिद्र्य आहे ते सुद्धा दूर होईल आणि लक्ष्मी प्राप्तीचा योग तुमच्या आयुष्यात नक्कीच येईल. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. shri swami samarth.